Mahayuti च्या बैठकीचं निमंत्रण आमदार रवी राणा यांना मिळालेलं नाहीये. लाडकी बहीण योजनेवरून राणांनी टीका केल्यानं Mahayuti तले नेते नाराज असल्याची चर्चा आहे. Amravati त आज Mahayuti ची विभागीय बैठक आहे, मात्र राणांना या बैठकीचं निमंत्रण दिलं नसल्याची माहिती आता समोर आली.
Mahayuti चं कुठलं निमंत्रण नाही आहे आणि निमंत्रण असलं तर नक्की जाईल, पण मला असं वाटतं अजूनपर्यंत मला निमंत्रण आलं नाही, येईल.
तुम्ही Mahayuti मध्ये आहात, स्थानिक घटक पक्षांनी तुम्हाला का बोलावलं नाही? बाहेरचे नेते इथे येत आहेत.
नाही, आता मला मी माहिती घेतली नाही त्याची, पण Mahayuti च्या ज्या ज्या बैठकीला निमंत्रण आलं त्या त्या बैठकीला मी गेलेलो आहे. अजूनपर्यंत काही मला आता तुमच्या माध्यमातून माहीत पडलं होतं की Mahayuti ची बैठक आहे, अजूनपर्यंत मला काही त्याचं निमंत्रण नाही.
तर या सगळ्या प्रकरणी आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांच्याकडून. अनिरुद्ध, रवी राणांना एक प्रकारे डावलल्याचं पाहायला मिळते, नेमकी Mahayuti कशा पद्धतीची रणनीती आखते?
नक्कीच आता जर पाहिलं तर रवी राणांना जे आहे ते आज Amravati त होणाऱ्या विभागीय बैठकीचं निमंत्रण आलेलं नाही, मात्र अजूनही निमंत्रण मला आलं तर मी जाईल अशी प्रतिक्रिया जी आहे ती रवी राणा यांनी दिलेली आहे. काल रवी राणा यांनी लाडकी बहीण योजनेवरती जे आहे ते खळबळजनक वक्तव्य केलं होतं आणि त्यामुळं आता Mahayuti तील काही नेते रवी राणांवर नाराज असल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळेच रवी राणांना हे Mahayuti च्या बैठकीचं निमंत्रण दिलं नाही का असाही सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय.
नक्कीच अनिरुद्ध, त्यामुळे आता त्यांना हे निमंत्रण मिळतं का आज दिवसभरात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
त्यामुळे आता
धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.